रामनवमी साजरा करण्यामागचा इतिहास, रामनवमी उत्सव साजरा करण्याची पद्धत, त्याचे महत्त्व आणि अशीच इतर वैशिष्ट्यपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार, मी सौ मृणाल मनोज गोखले, शिवाय चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. रामनवमी हा उत्सव चैत्रशुद्ध नवमी या तिथीला साजरा करतात. आता रामनवमी साजरा करण्यामागचा इतिहास काय ते बघूयात. श्री विष्णूंचा सातवा अवतार श्रीराम यांचा जन्मप्रित्यर्थ श्री रामनवमी साजरी केली जाते. या दिवशी पुष्य नक्षत्रावर माध्यान्ही कर्कलग्नी सूर्यादी 5 ग्रह असताना श्री प्रभू रामचंद्रांचा अयोध्येत जन्म झाला. आता त्याचं महत्त्व काय, तर देवता आणि अवतार यांच्या जन्मतिथीला त्यांचे तत्व या भूतलावर सगळ्यात जास्ती प्रमाणात कार्यरत असतं. रामनवमीला श्रीराम जय राम जय जय राम हा नामजप तसेच श्रीरामांची अन्य उपासना भावपूर्ण केल्याने श्रीराम तत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास सहकार्य होते. या दिवशी श्रीराम तत्व हे नेहमीपेक्षा 1000 पटीने जास्ती या भूतलावर कार्यरत असतं. रामनवमी हा उत्सव साजरा करण्याची पद्धत कित्येक राम मंदिरातून चैत्रशुद्ध प्रतिपदेपासून 9 दिवस हा उत्सव चालतो. रामायणाचे पारायण होते, कथाकीर्तन होतं आणि राममूर्तीला विविध प्रकारे शृंगार करून हा उत्सव साजरा होतो. नवमीच्या दिवशी दुपारी रामजन्माचं कीर्तन होतं. माध्यान्हकाळी कुंची घातलेला नारळ पाळण्यात ठेवून पाळणा हलवतात आणि भक्तमंडळी त्यावर गुलाल आणि फुलं उधळतात. काही ठिकाणी नारळाऐवजी श्रीरामांची मूर्ती देखील पाळण्यात ठेवण्यात येते. या प्रसंगी श्रीरामांचा पाळणा म्हटला जातो. त्यानंतर श्रीरामांच्या मूर्तीची पूजा करतात आणि प्रसाद म्हणून सुंठवडा देतात. काही ठिकाणी सुंठवड्याबरोबर महाप्रसादही असतो. रामनवमी ही त्रेतायुग आणि कलियुग यामधला फरक काय आहे? तर असं म्हटलं जातं की त्रेतायुगात जेव्हा रामजन्म झाला तेव्हा कार्यरत असलेला श्री विष्णूचा संकल्प, त्रेतायुगातील अयोध्यावासियांचा भक्तिभाव आणि पृथ्वीवरील सात्विक वातावरण यामुळे श्री प्रभू रामचंद्रांच्या जन्माच्या घटनेचा परिणाम हा 100% झाला. त्यानंतर येणाऱ्या युगांमध्ये सुद्धा प्रत्येक वर्षी येणाऱ्या चैत्रशुद्ध नवमीला ब्रह्मांडातील वातावरणात रामतत्वाचे प्रक्षेपण करून वातावरण सात्विक आणि चैतन्यमय बनवण्यासाठी विष्णू लोकातून श्रीरामतत्वयुक्त विष्णू तत्व भूलोकाच्या दिशेने प्रक्षेपित होते आणि त्या दिवशी श्रीरामांचा अंशात्मक जन्म होतो. त्याचा परिणाम वर्षभर होऊन ब्रह्मांडात रामतत्वयुक्त सात्विकता आणि चैतन्य यांचे प्रक्षेपण होते. रामतत्वयुक्त सात्विकता आणि चैतन्य ब्रह्मांडातील प्रत्येक सजीव आणि निर्जीव ग्रहण करतात आणि त्यामुळे ते त्यांचे कार्य चांगल्या प्रकारे करू शकतात. फक्त आधीपेक्षा आत्ताचे श्रद्धेचे आणि भावाचे प्रमाण कमी असल्याने हे रामतत्व सात्विकतेचे प्रमाण ज्या टक्क्यात आहे तेवढे काम करते. म्हणून सतत नामस्मरण करावे व आपले अंतःकरण शुद्ध व सात्विक ठेवावे असे नेहमीच सगळे संत सद्गुरू सांगत असतात. जेवढा आपला भाव सात्विक आणि शुद्ध असेल तेवढेच आपण आपल्या भगवंताच्या जवळ असू.